पंढरीनाथ भगवान की जय. पंढरीच्या राया तुला दृष्ट लागली, ओवाळिते तुला रे देवा संत मंडळी, देवा भक्त मंडळी. पंढरीच्या राया तुला दृष्ट लागली, ओवाळिते तुला रे देवा संत मंडळी, देवा भक्त मंडळी. पुंडलिकासाठी देवा येथे आलासी, विटेवरी नीट उभा हात कटेशी. सभा मंडपात उभा गरुड सेवेशी, हो सभा मंडपात उभा गरुड सेवेशी. ओवाळिते तुला रे देवा संत मंडळी, देवा भक्त मंडळी. नाम्या संगे एका ताटी तूच जेविसी, एकनाथा घरी देवा पाणी वाहसी. जनाबाई सुळी देता तिजशी रक्षिसी, जनाबाई सुळी देता तिजशी रक्षिसी. ओवाळिते तुला रे देवा संत मंडळी, देवा भक्त मंडळी. चोखा मेळ्या संगे देवा ढोरे ओढिशी, गोऱ्या कुंभाराची देवा मडके घडविशी. प्रल्हादाच्या साठी देवा स्तंभी प्रकटशी, प्रल्हादाच्या साठी देवा स्तंभी प्रकटशी. ओवाळिते तुला रे देवा संत मंडळी, देवा भक्त मंडळी. इतके भक्त मिळून तुझी दृष्ट काढती, प्रपंचाचा वीट येऊन आले पायासी. रुक्मिणीवर विनवितसे तुमच्या चरणाशी, रुक्मिणीवर विनवितसे तुमच्या चरणाशी. ओवाळिते तुला रे देवा संत मंडळी, देवा भक्त मंडळी. पंढरीच्या राया तुला दृष्ट लागली, ओवाळिते तुला रे देवा संत मंडळी, देवा भक्त मंडळी, देवा भक्त मंडळी, देवा भक्त मंडळी. पंढरीनाथ भगवान की जय.